गडचिरोलीमधून अजित पवारांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी काकापासून दूर होऊन चूक केली. कारण काय? कारण आत्राम यांची मुलगी हे राष्ट्रवादी शरद पवार गट सोबत जाणार होती अशी चर्चा आहे, त्यामुळे त्यांनी हे विधान केलं आहे. त्यांनी मान्य केलं की ते बोललेही मी मान्य केलं, मी माझ्याकडनं चूक झाली. मित्रांनो बघा, हे राजकारणामध्ये सांगतो सीटासाठी किंवा खुर्ची वाचवण्यासाठी अहो माणूस काही करतो. ज्या प्रकारे आपण उद्धव साहेबांना गद्दार म्हणतो किंवा उद्धव साहेब शिंदेना गद्दार म्हणतात, पण हिंदुत्व सोडून उद्धव साहेब गेले म्हणून या ठिकाणी एक तो विचार केला तर या ठिकाणी चुकीचे हे उद्धव साहेब वाटतात. कारण धर्मासाठी कॉम्प्रोमाइज थोडं करून थोडं मागं पुढे करून जमलं असतं, पण त्यांनी हे केलं नाही, त्यांनी पक्ष सोडून गेले. पण अशाच वेळेस एक विभिन्न विचाराचा राष्ट्रवादी गटाचा व्यक्ती भाजपसोबत आला, तेही भाजपच्या व्यक्तींना किंवा शिवसेनेच्या व्यक्तींना शिंदे गटाच्या हे मान्य होणारच नाही. कारण कसं, आता जी अवस्था उद्धव साहेबांची महाविकास आघाडीमध्ये होते तीच अवस्था महायुतीमध्ये ही अजित पवारांची नक्कीच होताना दिसून येते. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, सध्या राजकारणामध्ये काही गोष्टी एवढ्या गाजत आहेत आणि राजकारण कुठल्या थराला जाईल हे पण कळत नाही. कारण लहान लहान इश्यूवरून थोड्या गोष्टीवरून राजकारण तापवायचा प्रयत्न हे महाविकास आघाडी करत आहे. आता विषय कुठला येतो, कारण महाराष्ट्राचं दुर्दैव हे आहे की शिवाजी महाराज दरोडेखोर होते, दरोडा टाकला ही गोष्ट सिद्ध करायला महाविकास आघाडी आपला जीव की प्राण एक करते. बघा, आपल्या थोर पुरुषांना दरोडेखोर बोलण्यासाठी किंवा सिद्ध करण्यासाठी हे कुठल्या थराला जातील हे सांगता येत नाही. आणि राजकारणामध्ये तर बोललं जातं, राजकारणामध्ये चाणक्य, अजून पिताश्री, त्यानंतर राजकारणाचा बाप, ह्या गोष्टी असतात. आणि वारंवार बघा, जयंत पाटीलही म्हणतात, आणि अजित पवारांनी तेही बोललं होतं की वस्ताद नेहमी एक डाव हा राखून ठेवतो, पण पवारसाहेब नेहमी घोड्याची चाल हे ह्या राजकारणाच्या पटलावरती खेळतात बुद्धिबळासारखं. आता मी यांना घोडा काय म्हणतो, कारण बघा महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेची वारे तर आहेतच आणि त्यामध्ये बाकी कुणावर बोलू नका, आपले टार्गेट फक्त फडणवीसांना करा. शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं, हे वाक्य सध्या सोशल मीडियावरती जास्त धुमाकूळ घालतंय, ते म्हणजे सुप्रिया सुळे यांचं. आता सुप्रिया सुळेंनी हे वाक्य बोललं, ह्या वाक्यामागे काहीतरी लॉजिक असणारच आहे आणि ते लॉजिक हे सुप्रिया सुळेचं नसणार आहे, हे लॉजिक असणार आहे शरद पवारांचं.
बघा, एकनाथ शिंदेसोबत जी जवळीक शरद पवारांनी साधलेली आहे हे पूर्ण महाराष्ट्र बघत आहे. महाराष्ट्राला अचंबा वाटतोय गोष्टीचा, कारण विरोधामधील कट्टर नेते एकमेकाला भेटत असतील, ते पण सपत्नीक. जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सह्याद्री या अतिथीगृहावरती आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये वर्षा ह्या शासकीय बंगल्यावरती 20 मिनिटं भेट चालली हो शिंदे साहेबांची आणि शरद पवारांची. शरद पवार आणि त्यांच्या पत्नी ह्या दोघी पण त्या ठिकाणी चर्चेला आल्या होत्या. आता या ठिकाणी चर्चा ह्या असतील का, तुझं कसं चाललंय, माझं कसं चाललंय, ह्याला पोरगी बघ, त्याला पोरगी बघ, ह्याला ते, तिथं चर्चा ह्या नसणारच आहेत. तिथं चर्चा असणार आहे राजकारणाच्या पुढल्या आखणीच्या. मग यावेळेस भक्तांच्या मनामध्ये एक प्रश्न पडतो. मी भक्त कोणाला म्हणतो माहिती आहे का? ज्या लोकांना राजकारणातलं काहीच नॉलेज नाही, फक्त व्हॉट्सअप मॅसेज बघून करणार आहे व्हॉट्सअप भक्त, त्यांना वाटतं की शिंदे हे भाजपला सोडणार. अहो, भाजपला सोबत घेण्यासाठी शिंदे हे आघाडीतून बाहेर पडले फक्त विचारधारेसाठी, आणि ते परत असं काय करणार यामध्ये थोडीसुद्धा शंका नाही, करणारच नाहीत, विषयच नाही. आता मग इथे दोघांची चर्चा काय झाली असावी? त्यामध्ये अनेक विश्लेषकांना अलग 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 अर्थ काढलेले आहेत, कोणी अलग अलग सांगितले. पण बघा, यावेळी चर्चेमध्ये पवार आणि शिंदे साहेबांची चर्चा हे खूप राजकीय पटलावरती धुमाकूळ घालायची. आणि त्यामध्येच आता ह्या चर्चा यातून एक गोष्ट दिसते की उद्धव ठाकरे यांना उद्ध्वस्त करण्यासाठी, उद्धव ठाकरे यांची शक्ती महाराष्ट्रातून कमी करण्यासाठी म्हणा, किंवा उद्धव ठाकरेंना बॅकफुटला घेऊन जाण्यासाठी, किंवा उद्धव ठाकरेला जी डोक्यामध्ये हवा चाललेली आहे ती हवा काढण्यासाठी शरद पवार हे शिंदेंना भेटत असावेत. कारण दोन्हीही पक्ष पूर्वी एक होते. आता बघा, आपला मित्र जर आपल्या दुश्मनाला जाऊन नाक भेटत असला मग त्याला आपण म्हणतो नाक खाजवणं, सोबत राहायचं आणि जो आपला दुश्मन आहे त्याकडे जाऊन मिटिंग करायच्या, त्यावेळेस टेन्शनमध्ये आपण येत असतो मित्र म्हणून. मग तो अरे आपला हा तर आपला मित्र आहे, पण याला कसं कळत नाही हा आपला दुश्मन आहे, अशी गोष्ट होते मित्रांनो. शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं जे वातावरण राजकीय वातावरण चालू आहे त्यामध्ये कधीही शिंदे साहेब उद्धव साहेबांवर काय बोलत नाहीत, पण उद्धव साहेब चान्स सोडत नाहीत. पण त्यावेळेस जर अशा मिटिंग होत असेल त्यामध्ये एकच सांगता येते आपल्याला की उद्धव साहेबाचा काटा काढायचं वरून विडाच उचलला शरद पवारांनी. आता हे शरद पवार हे भेटत का असावे? कारण शरद पवारांना सुप्रिया सुळेंना महाराष्ट्रामध्ये सेट करायचं आहे. ते राजकारणामध्ये सेट आहेत, पण ते हित नाहीत, ते केंद्रामध्ये आहेत.
आता त्यांना राजकारणामध्ये सुप्रिया सुळेंना सूट करायची आहे, महाराष्ट्रामधल्या त्यांना सेट करायचं आहे. कारण काय, याच्यापूर्वी त्यांनी सेट हे अजित पवारांना केलं होतं, पण त्यांनी याचा काटा काढून ते बाहेर आले असं त्यांचे लोक म्हणतात राष्ट्रवादीचे. काकाच्या पाठीमध्ये खंजर खुपसला. आतापर्यंत काकाने कुणाकुणाचे घरं उद्ध्वस्त केले हे महाराष्ट्र बघत आहे. यावरती अनेक व्हिडिओ आलेले आहेत की ज्या व्यक्तीने त्यांना हाताला बोटाला धरून राजकारणामध्ये आणलं, वसंतदादा पाटील, त्यांनी त्यांचाच कसा काटा काढला, म्हणजे राजकीय काटा म्हणतोय मी. अहो त्यांचं सरकार पाडलं यांनी, ज्यांनी यांना राजकारणामध्ये घेऊन आले. आणि असे शरद पवार ह्या गोष्टी बोलतो म्हणजे ते मराठीत म्हण आहे, चोरांच्या उलट्या बोंबा, तसं ते मारायचे कामं चालू आहेत. फक्त उद्धव साहेबांना कसं बॅकफुटला घेऊन जाता येईल, उद्धव साहेबांना म्हणजे त्याच्या मनामध्ये चाललंय ठाकरे साहेबांच्या की मला मुख्यमंत्री केलं पाहिजे किंवा मुख्यमंत्र्याचा चेहरा आहे, पण जे त्यांच्या मनात शिरलेलं भूत आहे ते भूत हे शरद पवारांनीच घातलेलं आहे. कारण एकेकाळी मुंबई विधानमंडळामध्ये फक्त दोनदा झालेला मुख्यमंत्री म्हणून तेच पुस्तकामध्ये लिहितात त्याच्याविषयीच आणि तेच त्यांना मुख्यमंत्री करतात. त्याच्या मागे लॉजिक भरपूर आहे, कारण फक्त उद्धवांना फक्त वेगळं केलं आहे, फक्त त्यांना अलग खेचून बाहेर आणलं त्यांना, आणि त्यांना आता हे अर्ध्या रस्त्यावर तरी सोडून दिलेलं आहे. फक्त आता विधानसभेला त्यांचं जी मागणी आहे की चेहरा दाखवा, चेहरा तुम्ही उघड करा किंवा तुम्ही चेहरा द्या CM पदासाठी, पण त्यावरती पूर्णपणे निरुत्तर हे शरद पवार आणि महाविकास आघाडीचे नेते आहेत. आता त्यांना मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळेच म्हणजे त्यांना राजकारणामध्ये सुसुदिदी म्हणतात, सुसुदिदी, त्यांना मुख्यमंत्री करायचं त्यांना नक्कीच आहे आणि त्यांना मुख्यमंत्री करून सुप्रियाताईचं करिअर हे त्यांना सेट करायचं आहे. त्या प्रयत्नात सध्या हे शरद पवार साहेब आहेत. आता पवार हे भाजपसोबत बोलू शकत नाहीत, कारण काय, दोघांची विचारसरणी वेगळी आहे, दोघांचे विचार हे वेगळे आहेत, उघड उघड ते विरोध करायचे. पण शिंदे साहेबांशी बोलून त्यांच्याशी जवळीसाचा प्रयत्न करून त्यांना नेमकं साध्य काय करायचं असेल बरं, हा पण प्रश्न लोकांना पडतो. आणि त्या ठिकाणी काही लोक म्हणतात की शरद पवार शेवटपर्यंत कळत नाही ते काय करतात. जितेंद्र आव्हाडांनी काल सांगितले की शरद पवारांचा डाव हा शेवटपर्यंत कळत नाही, शरद पवार काय करतात त्यांच्या पत्नीला सुद्धा माहिती नसतं, हे काही ते लोक बोलतात. खरंच आपल्याला यातून असं म्हणता येईल की शरद पवारांना एकनाथ शिंदेसोबत मिटिंग घेऊन बैठक घेऊन नेमकं साध्य करायचं काय, त्यांना नेमकं लोकांना दाखवायचं काय, हा एक प्रश्न पडतो. आणि यातून एक गोष्ट समजते, एकनाथ शिंदेसोबत त्यांना जास्त मिटिंग करून भेटून ते उद्धव ठाकरेंना पण ते घेरत आहेत आणि ते इकडं अजित पवारांना पण घेरत आहेत. कारण मुळातच सुरुवातीपासून अजित पवारांचं शिंदे सेनेचं जमतच नाही, कारण वैचारिक मतभेद हे पूर्वीपासून आहेत आणि ते वारंवार त्यांचे कार्यकर्ते हे त्यामध्ये आपण लढताना बघत आहोत. कारण दोघांचे विचारसरण्या वेगळे, दोघांचे पक्ष वेगळे, दोघांच्या पक्षाचे थीम वेगळे आहेत. पण याचा फटका हा अजित पवार नक्कीच बसतोय. तर अजित पवार हे महायुतीमध्ये बॅकफुटला आहेत, कारण अजित पवारांसोबत कोर वोटर नाही. बघा, ज्या प्रकारे महाविकास आघाडीमध्ये उद्धव साहेबांकडे कोर वोटर नाही, कारण उद्धव साहेबांचा कोर वोटर म्हणजे खरा वोटर हा काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा आहे, शिवसैनिक राहिला नाही, हिंदुत्व लोक राहिलेले नाही. तसंच अजित पवारांसुद्धा जो वोटर आहे तो वोटर कुठला होता? त्यांचा वोटर होता काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा. तो वोटर सोबत नाही आला, कारण काय, भाजपची युती जी आहे ते हिंदुत्ववादी युती आहे, त्यामुळं तो वोटर इकडे नाही आला. जे त्यांना वोट पडले अजित पवारांना ते वोट त्यांच्या स्वतःच्या हिमतीवरती आहेत आणि ते वोट जे हिंदुत्वावरच्या हिमतीवरचे आहेत समर्थकाचे, शिवसेनेच्या आणि भाजपच्या. हा एकूणच मित्रांनो इतिहास आहे. पण आता नेमकं बाकी कुणाच्यावर बोलायचं नाही की बोलू नका, फक्त आपलं टार्गेट आहे फडणवीस आहेत, शिंदे तुझसे बैर नाही, देवेंद्र तेरी खैर नाही, हे दाखवायचं काय? कारण त्यांना महायुतीमध्ये ठिणगी पाडायची फक्त, की शिंदेंना हाताशी धरून व शिंदेसोबत आम्ही आहोत हे दाखवून, हे दाखवायचा प्रयत्न करून त्यांना त्या राजकारणामध्ये, युतीच्या राजकारणामध्ये किंवा युतीच्या कार्यकर्त्यामध्ये त्यांना संभ्रम निर्माण करायचा आहे. संभ्रम का? कारण शिंदे हे शरद पवारांसोबत जातील, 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 नको जाऊ द्या, जात नाहीत हे सर्वांना माहीत आहे. पण लोकांमध्ये एक नॅरेटिव्ह आहे, ते सेट करायचं आहे की शरद पवारसोबत शिंदे हे नक्की जातील. त्यामुळं जर समज आहे राष्ट्रवादीविषयी, शरद पवारांविषयीचा, तो वेगळाच एक सेट होऊन जाईल. हे पण याचं कारण असू शकतं. आणि नेमकं फडणवीसांचा नेमका राग काय आहे शरद पवारांना? कारण हिंदुत्व, RSS, Hindu जो शब्द आहे, तो धर्म आहे, याच्या विरोधामध्ये फार पूर्वीपासून हे शरद पवार आहेत, सर्वांना माहिती आहे. कारण ते आत्तापर्यंत 40 वर्ष त्यांनी शिवाजी महाराज दर्शन नाही घेतलं रायगडावरती जाऊन, आणि ते स्वतःला जाणता राजा हे म्हणवतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते शिवरायांना जाणता राजा म्हणत नाहीत. हे खूप काही गोष्टी अशा आहेत, कारण शरद पवार हे पूर्णपणे एक धर्मगुरू बनलेले आहेत मुस्लिम समाजाचे, पण त्यांनी हिंदूंना बोटावर नाचवायचा सुद्धा त्यांनी वारंवार प्रयत्न केलेला आहे. आता नेमकं बाकी कुणाच्यावर बोलू नका, आपले तर टार्गेट फक्त फडणवीस आहेत, शिंदे तुझसे बैर नाही, देवेंद्र तरी खैर नाही, हे सुप्रिया सुळेंचं जे वक्तव्य आहे याचा नेमका मतीत अर्थ काय घ्यायचा? त्यांनी हे वाक्य का बोललं असावं? ते कितीही बोलू द्या, पण शरद पवारांवरून दोन पावलं जास्त हे devendra fadnvis चालत आहेत. ते जुने चाणक्य असतील तर हे भाजपचे नवीन चाणक्य आहेत. एकमेकाचा तोड नाही, टफ फाईट असणार आहे, कारण खूप पुढे जाऊन पावलं हे देवेंद्रजी पडत आहेत आणि ज्या सध्या योजना येतात महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे एक अलग चेहरा हा या युतीचा बनलेला आहे. ज्या गोष्टी ना भूतो ना भविष्यते त्या सर्व गोष्टी या सरकारनं करून दाखवल्या.
आता मित्रांनो, नेमकं हे सुप्रिया सुळेंना हे वाक्य काय बोललं, शिंदे तुमचे बैर नाही देवदत्त तरी खैर नाही, तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. आणि हा डाव फक्त उद्धव साहेबांना संपवण्यासाठी आहे की फडणवीसांना संपवण्यासाठी आहे? या सुप्रिया सुळेंना CM साठी हा एक नवीन डाव आहे आणि हा डाव नेमका उघड कधी होईल? तुमचं एकूणच याविषयी मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, खुश रहा, हॅपी रहा.